अमरावती जिल्हा परिषदेचे सीईओ अविश्यांत पंडा यांची बदली झाली आहे. मात्र जिल्हा परिषदेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांना अतिशय वाजत गाजत निरोप दिला. विशेष म्हणजे अमरावती जिल्हा परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदाच प्रशासकीय अधिकाऱ्याला अशा प्रकारे निरोप देण्यात आला. अमरावती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्यांत पंडा यांना मंगळवारी निरोप देण्यात आला. अविश्यांत पंडा यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून पदभार स्वीकारला तेव्हापासून बदली होईस तर सर्वांची मनं त्यांनी जिंकली होती. त्यांचा स्वभाव मनमिळाऊ असून ते सर्वांना सोबत घेऊन काम करायचे. यामुळे पहिल्यांदाच अमरावती जिल्हा परिषदेत हा निरोप समारंभ पार पडला. अमरावती जिल्हा परिषदेत आजवर अनेक सीईओ आले आणि गेले, मात्र निरोप समारंभ हा जरा हटकेच राहिला. या समारंभातून जिल्हा परिषदेनं कात टाकल्याची जाणीव झाली. सजवलेल्या गाडीतून पंडा यांना सभागृहात आणताना त्यांच्यापुढे जिल्हा परिषद कन्या शाळेचे लेझिम पथक आणि बँड पथक होतं. कर्मचाऱ्यांनी त्यांच्यावर फुलांची उधळण देखील केली. सभागृहातील एकंदर वातावरण पाहता या कार्यक्रमात नाविन्य होतं आणि हा सर्व परिणाम अविश्यांत पंडा यांच्या वागणुकीचा होता.